भारत माता की, भारत माता की,
वंदे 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 मातरम मातरम
माता की. वंदे मातरम,
मातरम मातरम
वंदे मातरम, भारत माता की जय.
वंदे.
आज या ठिकाणी global social foundation, global vision social foundation या फाउंडेशनच्या माध्यमातून जो काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये अनेक निष्पाप भारतीयांचे प्राण गेले. त्या हल्ल्याचा आपण निषेध करतो आणि त्याचबरोबर ज्या भारतीय नागरिकांचे, आमच्या बांधवांचे त्याच्यामध्ये प्राण गेले, अशा त्या बांधवांना आपण भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. या ठिकाणी मी सर्वांना विनंती करेल की आपण या प्रसंगी एक मेणबत्ती लावून आपल्या मनातील दगदग, आपल्या मनातील जी काही दहशतवाद्यांविरोधात जे आहे ते आपण शांत मनाने करायचं असं मी या ठिकाणी सांगतो आणि पुन्हा एकदा भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो.
या प्रत्येकाने मेणबत्ती थांबा थांबा थांबा, तुम्हाला आता थोडं बॅलन्स आहे ना.
आत्ताचा असं एक फोटो काढा, हे फक्त मधले थोडेसे बाजूला जाऊ द्या.
ओके. Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी योगीराज परदेशी, माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन साहिल परदेशी सांबरे. आज आपण सहकारनगर पोलीस स्टेशन येथे आलेलो आहे. भ्याड हल्ला जो झालेला आहे काश्मीरमध्ये, त्याविषयी मेणबत्ती लावून आपण त्याचा निषेध करीत आहोत त्या भ्याड हल्ल्याचा, आणि जे मृत्युमुखी पडलेत त्यांच्याविषयी आपण भावपूर्ण श्रद्धांजलीचा कार्यक्रम या जागेला ग्लोबल व्हिजन सोशल फाऊंडेशन महाराष्ट्र याच्या वतीनं हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. तरी मी तर आपले जे अध्यक्ष आहेत इसवे सर, हे आपल्याविषयी माहिती देतील. आज जे Pune Digital Media मीडियामध्ये आपलं स्वागत आहे सर. ग्लोबल व्हिजन सोशल फाउंडेशनच्या वतीनं आज आपण मेणबत्तीचा कार्यक्रम, श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेतला, याच्याविषयी आपण चॅनलला माहिती.
आज या ठिकाणी आपण ग्लोबल व्हिजन सोशल फाऊंडेशन महाराष्ट्र यांच्या वतीनं जो श्रद्धांजलीपर कार्यक्रम आयोजित केला आहे त्याच्या मागचा उद्देशच वेगळा आहे. आपण भारतीय आहोत आणि भारतीयांवरील जो हल्ला, जो भ्याड हल्ला अशा पद्धतीच्या अतिरेकी कारवाया होतात आणि अतिरेकी अशा पद्धतीचे भ्याड हल्ले करतात आणि त्याच्यामध्ये नागरिक मारले जातात. ही निंदनीय गोष्ट आहे. आम्ही सोशल फाउंडेशनच्या वतीनं याचा निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबरीने सांगण्याचं असं दुसरं एक महत्त्वाचं कारण, आपण भारताचे नागरिक आहोत. आपलं प्रथम कर्तव्य आहे की आपण आपल्या मधील एकोपा, सलोखा, जातीवाद न वाढता ते जपला गेला पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, हे मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. कुठल्याही प्रकारची द्वेष भावना न ठेवता आपण समाजातील सर्व स्तरातील प्रत्येक घटकाला एकत्र घेऊन भारताचे नागरिक या प्रथम कर्तव्याने अशा काही घटना जर घडत असतील तर जागरूक राहून, जसं की आता आपल्याबरोबर सहकारनगर पोलीस स्टेशनच्या चव्हाण मॅडम आहेत, त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या मदतीनं आपण हे असे हल्ले किंवा अशा काही अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी प्रयत्न केले केले पाहिजेत. आणि मी पुन्हा एकदा या ठिकाणी ग्लोबल व्हिजन सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
माझं नाव गणेश विजयकुमार गांधी. मी श्री संकल्प फाउंडेशन पद्मावती या संस्थेचा अध्यक्ष आहे. आज या ग्लोबल व्हिजन सोशल फाउंडेशनच्या वतीने आमच्या सहकारनगर पद्मावती भागात सहकारनगर पोलीस स्टेशन जवळ हे श्रद्धांजली प्लस जाहीर निषेध असा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. जयदेव उजवे असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, त्यांच्या वतीने कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचं अभिनंदन करतो. पण विशेषतः आज ही जी घटना घडली आणि ह्या घटनेनंतर जे काय दुःख झालेलं आहे, तर हे एकशे पस्तीस कोटी भारतीयांच्या प्रत्येकाच्या घरात दुःख झालेलं आहे. असं नाही की एकाच्या कोणाच्या तरी घरात दुःख झालंय, गणपतीच्या घरात दुःख झालंय, जगदाळे साहेबांच्या घरात दुःख झालंय, असं नाहीये. तर एकशे पस्तीस कोटी लोकांना हे दुःख झालंय. प्रत्येकाला आपल्या घरातला माणूस या भ्याड हल्ल्यात गेलाय याची याची भावना, याची फिलिंग्स येत होते त्यांना. तर अशा या भ्याड हल्ल्याचं, या अशा दहशतवादी कारवाईचं आम्ही सर्वजण जाहीर पद्धतीने निषेध करतो. आणि भविष्यात अजून आपण ह्या कारवाईविरुद्ध कसं लढता येईल, कसं स्ट्रॉंग होता येईल, सैनिक सैनिकांचं काम करतात, ते शासन शासनाचं काम करते, पण आपण काय केलं पाहिजे? आज आपण नागरिक म्हणून आपली पण काहीतरी जबाबदारी आहे, नीतिमत्ता आहे, मूल्य हे जपून आपणही त्या देश कार्यात, देश सेवेत हातभार लावला पाहिजे, अशी मी सर्वांना विनंती, इच्छा व्यक्त करतो. आणि जे मृत्युमुखी पडलेत त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि तसंच या दहशती कारवाईबद्दल जाहीर निषेध व्यक्त करतो.
पुढे घ्या गाडी. ग्लोबल व्हिजन तुमचं नाव काय? मी आशिष वाघमारे. ग्लोबल व्हिजन फाउंडेशनच्या वतीने आज सहकारनगर पद्मावती
येथील झालेल्या मागं अमेरिकेतील जाहीर हल्ल्यात श्रद्धांजलीचा कार्यक्रम ठेवला, ग्लोबल त्यांच्यातर्फे ठेवला ठेवला आहे. तरी त्या सर्वांनी कोणतीही जात धर्म न पाळता श्रद्धांजलीचा कार्यक्रम केला. तसंच मला वाटतं पहिल्यांदाच पद्मावतीमध्ये आज पहिलाच कार्यक्रम घेतला असेल, त्यामुळे त्यांचे जयदेव भाऊ, अशोक भाऊ, तांबेकर भाऊ, बाबासाहेबांचं मी मनापासून अभिनंदन करतो. भीमा. धन्यवाद.
पण इथे नगरसेवक आहात, गेले पंचवर्षात आपण हे केले, पन्नास हजार नागरिकांचे आपण समाजाच्या हिताने आपण नगरसेवक नव नगरसेवक असल्यामुळे आपले प्रश्न मांडले जातात. आपण त्या काश्मीरमधले जे हल्ला केलेले आहेत त्यांना आपण आपल्या पुण्याच्या वतीनं नगरसेवक असताना आपला काय कडक संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहेत की त्यांचे जे आपण काश्मीरमधले जे लोक आहेत जे रोजीरोटीला लागलेत, आज त्यांची रोजीरोटी बंद पडली या समाजकंटकामुळं, तर तो धंदा व्यवसाय त्यांनी चालू करावा किंवा नाही याविषयी आपला एक कडक संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवा.
आमचे अ, जे केंद्रीय मंत्री आहेत मुरलीधर अण्णा मोहोळ, आपले महाराष्ट्राचे राज्याचे मंत्री कॅबिनेट माधुरीताई मिसाळ असतील, जे पी नड्डा साहेब असतील, यांची ज्यावेळेस आमचं बोलणं झालं, आम्ही ते अ, फरसाणवाले जे आहेत आम्ही त्यांच्या गणगोटे यांच्या घरी ज्यावेळेस आम्ही गेलो होतो त्यावेळेस ज्या आमच्या भावना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत.
गणबोटे
दुसरी गोष्ट अशी आहे की आम्हा प्रभागातले जनता असेल, जे आमचे नागरिक असतील, पुणेकर असतील, महाराष्ट्रीय असतील आणि भारतीय असतील, प्रत्येक नागरिकांचं एकच स्वप एकच ध्येय आहे. <clears throat> पण त्यांनी आम्हाला एकच गॅरंटी की त्यांच्यावरती हल्ला होणार, काश्मीर परत पूर्ववत होणार. पाकिस्तानची परिस्थिती आज फार बिकट आहे, त्यातले राजीनामे द्यायला लागलेले आहेत. त्यांचे जे लष्कर प्रमुख आहेत त्यांचे घरातल्यांना ते पाठवतात, त्यांना त्यांच्या परिस्थिती काय होणार आहे याची पूर्ण जाण आहे. आणि काश्मीरमध्ये पूर्ववत झालेले आहेत. काश्मीरमध्ये तुम्ही काल टी व्हीमध्ये बघितलं असेल तर आजही पर्यटक तिथे फिरतायत. त्यांना माहिती त्या सिक्युरिटी आहे, आम्ही फिरणार, आम्हाला कोणी अडवू शकत नाही.
सिक्युरिटी आहे. मोदी सरांनी जो शब्द दिला आहे इसका करारा जवाब मिलेगा,
आमच्या हा आणि मिलेगा एवढंच सांगतो. आणि तो दिला जाणारे ही पाकिस्तानला कल्पना आहे. आणि पाकिस्तानच्या जे काही लष्कर प्रमुख आहेत त्यांनी ज्या वेळेस त्यांच्या घरात त्यांना पाठवलं म्हणजे त्यांना त्यांच्या परिस्थिती डोळ्यासमोर दिसते, करारा जवाब मिळेल.
जवाब दिलेला आहे. सहकारनगर पोलीस स्टेशन येथे आज जो ग्लोबल फाउंडेशनच्या वतीने जो कार्यक्रम घेण्यात आला आहे श्रद्धांजलीचा, याच्यामध्ये अध्यक्ष व स्थानिक कार्यकर्ते वगैरे जे आहेत यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. त्याच्या वाचून असा उद्देश निर्माण होतोय की प्रत्येक सैनिकांचं काम सैनिक करतायत, राजकीय पक्ष राजकीय पक्षाचं काम करतायत, पण प्रत्येक नागरिकांचा हा धर्म आहे. प्रत्येक वसाहत असो, सोसायटी असो, कुणी अनोळखी व्यक्ती कधी दिसत असेल त्याच्याविषयी तक्रार म्हणून पोलीस स्टेशनला तुम्ही त्याची माहिती पूर्ण द्यावी. सर्वांनी जागृत राहावं, कारण की हा भ्याड हल्ला कोणावर पण आणि कधी पण कोणत्याही ठिकाणी होऊ शकतो. तर ज्या प्रमाणात जिथं गर्दी होती, जिथं पर्यटक येतात, अशा ठिकाणी हा भ्याड हल्ला पुन्हा होण्याची शक्यता आहे. त्याविषयी काश्मीरमध्ये आज जो बंदोबस्त आहे तसंच पोलीस बंदोबस्त हा पुणे शहरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. तर नागरिकांचंही कर्तव्य आहे की नागरिकांनी जागृत राहावं आणि या गोष्टीला सर्वांनी पाठिंबा द्यावा असे Pune Digital Media च्या वतीनं सांगणार आहेत. यापुढे आपला श्रद्धांजलीचा कार्यक्रम होत झालेला आहे. दोन मिनिटं स्तब्ध थांबून त्यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करूया.